नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीचं varan सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मुगाच्या डाळीचं varan बनवण्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये अर्धा कप मुगाची डाळ घालून घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला ही मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे पाणी दिसायला सुरुवात होते. यासाठी आपल्याला 2 ते 3 वेळा ही मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झालेली आहे. आता डाळ शिजण्यासाठी यामध्ये पुरेसं पाणी घालून घ्यायचं. अर्धा कप डाळीसाठी 2 कप पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला शिजत घालण्यापूर्वी यामध्येच एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, त्या घालून घ्यायचे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता कुकरला हा डबा लावून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये मुगाची डाळ चांगली शिजली जाते. इथे पाहू शकता मुगाची डाळ मी एकसारखी शिजवून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ एकसारखी फेटून घेऊयात. कुकरऐवजी तुम्ही ही मुगाची डाळ पातेल्यामध्ये जरी शिजत ठेवली तरी ही मुगाची डाळ पुरेशा पाण्यामध्ये छान अशी शिजली जाते. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. तेलाऐवजी नुसतं तूप वापरलं तरीही चालेल. आता हे तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घेतलेली आहे ती घालून घ्यायची. एक छोटा चमचा जिरे तेही यामध्ये घालून घ्यायचे आणि तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात हिंग घालून घ्यायचं आहे. varan म्हटलं की यामध्ये थोडा हिंग घालायचा. आता यामध्ये एक गड्डी लसूण सोलून घेतलाय, चेचून यामध्ये घालायचा किंवा बारीक कट करून जरी तुम्ही यामध्ये घातला तरीही चालेल. आपल्याला हा लसूण आता या मसाल्यांमध्ये एकसारखा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. एकसारखं भाजून झालं की यामध्ये थोडा कढीपत्ता घालून घेऊयात. फोडणीचं varan म्हटलं की त्यामध्ये कढीपत्ता हा असतोच. कढीपत्त्यामुळेच या वरणाला खूप छान टेस्ट येते. कढीपत्ताही आपण यामध्ये घालून एकसारखा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आहे ती थोड्या प्रमाणात घालून घेऊयात. हीही आपण यासोबत एकसारखी भाजून घेऊयात. ही संपूर्ण प्रोसेस करत असताना गॅस लहान ठेवायचा, नाहीतर तुमचे मसाले करपू शकतात. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे.
हळद घातल्यानंतर हा मसाला आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला एकसारखा भाजून तयार झालेला आहे. आता यामध्ये शिजवलेली मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. ही डाळ अजून घट्टसर आहे, यामध्ये पुरेसं पाणी घालून घेऊयात. जेवढं तुम्हाला varan घट्टसर बनवायचं आहे, पातळ बनवायचं आहे, त्या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. एकसारखा हा मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता गॅस आपल्याला जरा मोठा करायचा आहे आणि याची उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्येच आपण सर्वात आधी चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे संपूर्ण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा ठेवून याची पटकन उकळी यायची वाट पाहूयात. साधारण 5 मिनिट आपल्याला गॅस लहान करून हे varan उकळवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला एकसारखी उकळीला सुरुवात झालेली आहे. आता हे varan आपण गॅस बंद करायचा आणि खाण्यासाठी सर्व करायचं. चवीला खूपच छान लागणारं, अगदी झटपट होणारं आज आपण मुगाच्या डाळीचं varan बनवलेलं आहे. तयार झालेलं हे मुगाच्या डाळीचं varan तुम्ही भातासोबत खावा किंवा भाकरीसोबत खावा, चवीला खूप छान लागतं. असं हे आज आपण varan बनवलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.